इंदिरा गांधीची आठवण काढतायत आता. आणि मोदीने एवढं छान काम केलंय ना, त्याची तुम्हाला काहीच नाहीये. इंदिरा गांधी तुम्हाला आठवती आता. ज्यांना ट्रोल करायचंय ना ती कारण शोधत असतात. ते कुठेही सक्सेस झालेले नाही. ज्या वेळेला सरकार त्यांच्या हातामध्ये होतं, ज्या वेळेला 70 वर्ष सत्ता त्यांनी भोगली, त्यावेळेला त्यांना काहीच करता आलं नाही. त्यांना फक्त हिंदूंचं खच्चीकरण करता आलेलं आहे. ज्यावेळेला काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेला बऱ्याच जणांना आठवत असेल भारत पाकिस्तान युद्ध, मला आठवत नाही. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपली संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवे. खूप दिवस झाले मी लाईव्ह नाहीये आणि जो प्रेक्षक वर्ग आहे की जो माझा चाहता वर्ग आहे, अगदी खूप खूप जणांचे फोन आले की ताई तुम्ही लाईव्ह नाहीये, बरे आहात ना? आणि खरंच फार बरं वाटलंय की चला, अरे आपली सुद्धा काळजी घेणारे आहेत. आपण म्हणतोय ना की काय नसतं, कोण कोणाचं नसतं, कसलं काय आणि कसली सोशल मीडियाची दुनिया, तर नाही नाही बरं का. या सोशल मीडियाच्या दुनियेत सुद्धा आपुलकी जपणारी माणसं आहेत, प्रेम करणारी माणसं आहेत. याचा मला या 8 दिवसामध्ये खूप अनुभव आलाय. अगदी आजी आजोबा असतील, अगदी काका लोक असतील, अगदी दादा लोक असतील की तुम्ही बऱ्या आहात ना अगोदर सांगा ताई, तुम्हाला काय अडचण नाहीये ना, तुम्ही आजारी होत्या, बऱ्या आहेत ना? म्हणजे खूप खूप अगदी एक तर आजी आहेत त्या म्हटल्या मी 75 वर्षाची आहे, बघत असतील, आणि त्या बोलल्यात बाई ग तू माझी नात आहे, माझी लेक आहे, मला माहिती नाहीये काय आहे तू, पण माझी कुणीतरी तू आहेस आणि मला जर तू एक दिवस जरी नाही ना दिसली तरी मला करमत नाही. आणि तू आज जवळजवळ 8 दिवस झाले लाईव्ह नाहीये, तू बरी आहेस ना ताई, मला सांग काही अडचण आहे का तुला, मी पैसे देऊ का तुला, मी इथे इथे राहते, येते का तू मला भेटायला? <laughs> ऐक, मला पेन्शन भेटती, मला ते ऑनलाईन वगैरे जमत नाहीये पण मला पेन्शन भेटते. आणि मी मुलीच्या इथं राहते माझ्या, आणि माझी जी नात आहे ती मला दर महिन्याला माझे पैसे काढून आणून देते, तर माझ्याकडे कॅश आहे आणि मग मी तुला देऊ का, मला माहिती नाहीये ते ऑनलाईनचं बाळा. म्हणजे किती काळजी करत होत्या, बाप रे बाप. म्हटलं नाही, मी खूप चांगली आहे, मी बरी आहे तुमच्या आशीर्वादाने. तर तुम्ही बघत असाल आजी मी छान आहे, त्या म्हटल्या मला कमेंट करता येत नाही पण मी बघत असते, तर बघत असणार आहेत आजी. आणि अगदी आजी मी खूप खूप चांगली आहे, खूप आनंदी आहे, काळजी करू नका. आणि तुमचे आशीर्वाद आहेत की तुमच्या सर्वांचे माझ्यावर, त्याच्यामुळे मला अगदी काही अडचण येणारच नाही. तर भारत पाकिस्तानचं जे काय मिशन सिंदूर आहे ते छान आपल्या मोदीजींनी अगदी त्याचं उत्तर मस्तच त्यांनी दिलंय की पाकिस्तानला झोपेत ठेवलं, झुलवत ठेवलं आणि अगदी हवं तसं त्यांनी छान काम केलेलं आहे. एक लक्षात ठेवा, ज्या वेळेला काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळेला बऱ्याच जणांना आठवत असेल भारत पाकिस्तान युद्ध. मला आठवत नाही, मी लहान असेल त्यावेळेला, खूप लहान असेल. भारत पाकिस्तानचं युद्ध झालं त्यावेळेला किती दिवस ते युद्ध चालू होतं आणि केवढंच ते पाकिस्तान, परंतु किती त्रास त्या लोकांनी आपल्याला दिला होता. मला सांगा, 2 ते 3 दिवसात मध्ये शरण आलंय, शरण पाकिस्तान मोदींमुळे, फक्त 2 ते 3 दिवसामुळे मध्ये. त्याच्यामुळं खरं सांगते तुम्हाला, नेता फार महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. जसा कुटुंब प्रमुख घराचा महत्वाचा असतो की घर चालवायचं, कुणाला कुठली जबाबदारी द्यायची, घरावर जर संकट आलं तर त्या कुटुंब प्रमुखाची जबाबदारी काय असते, त्याचं काम काय असतं, आणि अगदी तसंच काम हे आपल्या नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे, अगदी कौतुकास्पद. मला सांगा, आज असंख्य देश हे आपल्यासोबत उभे होते. जर बघायला गेलं तर हिंदू राष्ट्र फक्त भारत देश आहे. हिंदू राष्ट्र म्हणताना येणार नाही, परंतु हिंदू ज्या देशामध्ये वास्तव करतायत तो देश म्हणजे फक्त भारत देश आहे. हिंदू राष्ट्र लवकरच होईल आपलं. परंतु आज त्याच भारत देशा आणि इस्लामी कंट्री किती आहेत, परंतु पाकिस्तानला मात्र कुणी 1-2 देश जर सोडले असतील तर कुणीही मदतीचा हात पुढे केला नाही पाकिस्तानसाठी. परंतु आपल्यासाठी मात्र आज असंख्य हात पुढे आले मदतीसाठी. त्याचं कारण आपला कुटुंब प्रमुख हा खंबीर आहे, कुटुंब प्रमुख हा खंबीर आहे. बाकी काय हो, ज्यांना ट्रोल करायचंय ना ती कारण शोधत असतात, ते कुठेही सक्सेस झालेले नाही. ज्या वेळेला सरकार त्यांच्या हातामध्ये होतं, ज्या वेळेला 70 वर्ष सत्ता त्यांनी भोगली, त्यावेळेला त्यांना काहीच करता आलं नाही, त्यांना फक्त हिंदूंचं खच्चीकरण करता आलेलं आहे. परंतु आज मात्र हिंदूंचं खच्चीकरण त्यांनी कितीही प्रयत्न केले तरी होणार नाही. हिंदू खंबीरपणे उभा आहे, लक्षात घ्या, हिंदू खंबीरपणे उभा आहे, त्याला कुणीही हरवू शकत नाही. कितीही प्रयत्न केले तरी तो हरत नाही, कारण त्याच्यातला जो आत्मविश्वास त्याने गमावला होता ना, तो मोदींमुळे पुन्हा त्याच्यामध्ये तो आत्मविश्वास निर्माण झालेला आहे, एवढं लक्षात ठेवा. मोदीमुळं आपण कुठेही आपल्याला खाली मान घालायची वेळ आणली नाही त्यांनी. जशी की 70 वर्ष ज्या वेळेला सत्ता भोगत होते त्यांच्यामुळे आपल्याला माघार घ्यावं लागायची किंवा त्यांच्यामुळे आपल्याला हार मानावं लागायची. पण आज मात्र आपली मान अगदी आपण ताट मानेनं आणि त्याचा कुठेही काही गाजावाजा नाही. काल अगदी अर्धा तास लाईव्ह घेतली, अर्धा तास प्रेस कॉन्फरन्स घेतली, विषय संपला. ह्यांच्यासारखं नाही, ह्यांच्यासारखं नाही केलं, लक्षात घ्या. हा चला, हरकत नाहीये, एकजूट राहायचं आहे आपल्याला, इतकंच लक्षात ठेवा. विजय हा धर्माचा त्याही वेळेला झाला होता आणि विजय हा धर्माचा आत्ताही झालेला आहे. आपल्याला जात विचारून मारण्यात आलं होतं, आपण त्यांना जात सांगून ठोकलेलं आहे, हेही तेवढंच खरं आहे. आणि हे सगळं मोदीमुळं झालेलं आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळं मोदी है तो मुमकिन है. आणि प्रमोद दादा, कुणाचं नाव घेताय तुम्ही? का बरं हिंदुस्तान का बरं नाही म्हणत आहे तुम्ही जिंदाबाद? मला काही कळलं नाही तुम्ही जे काय बोललात ना. अच्छा मनीषाताई ठीक आहे, बघत असते मी तुमच्या रील्स वगैरे, छान छान चाललंय, मस्त चाललंय तुमचं काम, छानच. माझी दीदी 11वीला होती, 10वीला गेल्या वर्षी होती, तर 10वीमध्ये पास झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस त्यांना त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा. तर छान निकाल लागलेला आहे आणि याही वेळेला बाजी मुलींनीच मारलेली आहे, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे मुली कुठेच कमी नाही आहे, एवढं लक्षात ठेवा. मोदींनी जर मिशन सिंदूरला परमिशन दिली नसती तर झालं असतं का? तुम्हाला परमिशन वरून यायला हवी ना. तुमचं तर आहेच, तुमचं 75% नाही, तुमचं मी म्हणेल ना 99% तुमचं योगदान आहे. 1% जे असतं ना तुम्हाला परमिशन, ती मोदींनी दिली आहे. त्याच्यामुळं नक्कीच, कारण मी सांगितलंय ना की प्रमुख आहेत ते, निर्णय घेणं हा त्यांच्या हाती आहे. त्यावेळेला इंदिरा गांधींनी नव्हते घेतले असे निर्णय, त्याच्यामुळं आपल्याला फार मोठी हानी झालेली आहे त्या काळात मध्ये. म्हणून मला असं वाटतं ज्या गोष्टी मान्य करायच्या ना त्या केल्याच पाहिजेत हो दादा, जगताप दादा, काही गोष्टी ना मान्य केल्याच पाहिजेत. का आपण लोक करत नाही? इंदिरा गांधीची आठवण काढतायत आता, आणि मोदीने एवढं छान काम केलंय ना त्याची तुम्हाला काहीच नाहीये. इंदिरा गांधी तुम्हाला आठवती आता, आयरन लेडी म्हणून तिला तिची तुम्हाला आठवण येते, आणि मोदींचं ना तुम्हाला काहीच नाहीये. का बरं? बघा, ज्या वेळेला मोदी इतर देशांमध्ये फिरत होते ना सगळे, मोदी फिरतोय, नुसताच फिरतोय, पैसा खर्च करतोय, लक्षात आलं का आज आपल्यासोबत किती देश उभे होते? नुसताच फिरत नव्हता तो, फिरत नव्हता, त्याचं काम चालू होतं, लक्षात घ्या.
श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. आणि हो, माझ्या व्हिडिओच्या लिंक जास्तीत जास्त शेअर करा प्लीज, विनंती आहे सर्वांना. आणि आपल्या प्रतिक्रिया देताना जय हिंदू राष्ट्र हे बोलल्याच गेलं पाहिजे अगदीच अभिमानाने. लवकरच आपला देश हा हिंदू राष्ट्र होणार आहे आणि जे कोण आहेत ना सेक्युलर, त्यांचे मूळव्याध पटकन बाहेर येणार आहे लवकर लवकर. तर जय हिंदू राष्ट्र हे नक्की बोलत जा, नक्की बोलत जा. चला, रजा घेते.